नमस्कार मित्रांनो, अंतरपाट या सिरियलमधून विदुला हे पात्र साकारून आपल्या भेटीस आलेली अभिनेत्री रेशम टिपणीस. रेशम ही एक भारतीय अभिनेत्री आहे. यांचा जन्म 20 ऑगस्ट 1973ला मुंबई येथे झाला. रेशम यांनी अनेक नाटकामध्ये काम केले. त्यांनी हिंदी चित्रपट बाजीगर यापासून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर जीवलगा, भरला मळवट रक्ताने, आधार, बेदुने साडेचार, बकेट लिस्ट या चित्रपटामध्ये तर TV सिरियलमधून अबोली, अंतरपाट, घर एक सपना, बा बहू और बेबी यामध्ये उत्तम व दर्जेदार अभिनय केला. रेशम यांना सकाळ प्रीमियम अवॉर्ड प्राप्त आहे. अशा हुन्नर आणि कर्तृत्ववान अभिनेत्रीचा मुलगा कोण आहे, तो काय करतो, कसा दिसतो ते पाहूया. रेशम यांच्या मुलाचे नाव मानव आहे. मानव हा एक BFX graphics designer आहे. व तुम्हाला मानव रेशम आवडतात का? यांनी साकारलेले पात्र कोणते आवडते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.